नमस्कार, नाव अमित जगदाळे, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायो प्रोडक्ट आमचे ग्रेट लीडर संदीप शिडतोरे सर त्यांच्या माध्यमातून सासुरे गावचे प्रगतशील शेतकरी सर, आपले अ?
नमस्कार.
शिरंबे गावचे प्रगतशील शेतकरी सर, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव सुरेश महादेव गायकवाड, मुक्काम पोस्ट शिरंबे. तर अं, अगोदर अ, आर्मीची सर्व्हिस केल्यानंतर आता अलीकडच्या एक पाच दहा वर्षापासून शेतीचं कार्य करतो आणि शेतीत मी यावर्षी पहिल्यांदाच बटाट्याची लागण केली आणि आपली श्रीपुरी साहेबांच्या माध्यमातून मला हे नेक्ससचं प्रॉडक्ट ट्राय केलं. रिझल्ट चांगला, भरपूर चांगला आहे. अ, झाडांची वाढ, काळोखी, तसंच अ, अ, झाडांची उंची आणि वगैरे उत्तम आहे.
उंची, फूट. हा, बर. मला एक सांगा, तुम्हाला ह्या कंपनीचं प्रोडक्ट किती दिवसापूर्वी दिलं होतं शिडतोरे साहेबांनी?
अ, झाले की पण तीस दिवसापूर्वी.
तीस दिवस झाले, बरोबर. तीस दिवसापूर्वी बटाट्यामध्ये आपला प्रॉब्लेम काय झाला होता?
अ, थोडं ते कीटकनाशक, तणनाशक मारल्यामुळं अ, त्याच्यावर थोडंसं
तणनाशक मारल्यामुळं बटाट्याला आपला स्कॉर्चिंग आलं होतं.
स्कॉर स्कॉर्चिंग, हां, थांबते स्कॉर्चिंग.
बटाट्याची वाढ जी आहे ती पूर्ण थांबली होती. आज आपल्या कंपनीचे किती फवारण्या, किती आळवणे केलं तुम्ही?
दोन फवारणी आणि एक आळवणी.
दोन फवारणी आणि एक आळवणी केली. आज बघताय तुम्ही झाडाचा ग्रोथ चांगल्या पद्धतीनं, म्हणजे तुमचा समाधानकारक रिझल्ट तुम्हाला मिळाला.
ग्रोथ सॅटिस्फॅक् सॅटिस्फॅक्टरी, समाधानकारक रिझल्ट आहे.
बरं, आपण उकरून पण काही ठिकाणी बघितलं, आज बटाटा पण चांगल्या पद्धतीनं, क्वांटिटी पण त्याला खाली चांगल्या, प्लस साईज सुद्धा चांगली बनते.
हम्म. हो, साईज साईज क्वालिटी आहे, साईज बी आहे, म्हणजे सॅटिस्फॅक्टरी,
स म्हणजे दोन फवारणी दोन आळवणीमध्ये तुम्हाला एक समाधानकारकरित्या अपेक्षा पूर्ण करणारा रिझल्ट आज तुम्हाला या ठिकाणी मिळाला.
समाधानकारक. येस येस
तर जे आमचे शेतकरी मुलाखत बघतायत त्या शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
नाही, तुम्ही अवश्य या नेक्सस कंपनीचे प्रॉडक्ट ट्राय करा. ट्राय करा म्हणण्यापेक्षा मी तर म्हणतो त- अवश्य वापरा तुम्ही. त्याच्यामुळे तुम्हाला अं, जे रासायनिक खतावर होणारा खर्चावर बी तुमचं वच बचत होईल आणि अ, तुम्ही त्या आपल्या प्लॉटवर गेल्यानंतर जे समाधान आहे ते एक ॲडिशनल फायदा आहे आणि उत्पन्नात बी वाढ होईल.
उत्पन्नात वाढ.
बरं, आज तारीख किती आहे सर मुलाखत देताय तुम्ही?
आज अ, पाच जानेवारी
पाच जानेवारी दोन हजार पंचवीस, बरोबर, दोन हजार पंचवीस म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आज तुम्हाला नेक्सस रिव्होल्युशनच्या प्रोडक्टचा आज चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळाला.
दोन हजार पंचवीस. येस झालं.
तुम्ही समाधानी आहे sir?
Yes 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 पूर्ण शंभर.
शंभर टक्के.